टेन्शन येतं बाई, हा सावकार यायचं म्हणलं का डोक्याला वैतागच वाढवतो बाई मायवाल्यात.
गजरे, काय करते?
हा. काय नाही, बसले.
अशी येल कवीत.
हा. मग काय करू?
आज तारीख किती आहे ग?
येलकू येलकू कटाळा आलाय पार मला.
वार कोण आहे आज? तारीख किती आहे?
हा?
आज कोणता वार आहे?
कोणचा वार आहे म्हणजे?
अगं आज
आज गुरुवार नाही का? आज येणार आहे ना तो.
खरं?
मग काय?
मग एक काम कर.
किती लोकांची बाड खातो काय माहिती बाई. व्याजाचं व्याज, याजाचं व्याज लावून लावून त्यांनी पार डोकं किटून टाकलंय बाई.
माझं ऐकते का?
हा.
सावकार यायचं म्हणलं का लोकांना कपाळाला घाम येतोय.
ना ना.
मला खालून सुरुवात होतोय, मग काय बात आहे.
हा ना.
हा, पहिल्या दाढीला येतो मग कपाळाला.
हा ना, खाली येतो का?
अगं खालून म्हणजे दाढीकडून वर.
हा ना.
हा.
घ्यायच्या टायमाला किती गोड वाटत आणि द्यायच्या टायमाला बायको पुढं करायची.
बरं का ग?
हा.
येड्यावानी तू बोलू नको.
हा.
पैसे घेतले म्हणजे माझ्या एकट्या करता नाही घेतले मी.
नाही घेतले, सगळ्यांसाठी घेतले. मी कुठं काय म्हणते?
आणि मग? आणि मग ती गोड वाटत आणि आंबट वाटत आणि खारट वाटत.
मग मी काय म्हणते, व्यवहार करायच्या टायमाला कसे तुम्ही पुढं बसा ते, मग आता हे याच द्यायच्या टायमाला पुढं बसावा ना.
अगं मग नाही तरी ह्या कुटुंबाचा ड्रायव्हर मी आहे, मालक मी आहे, मग तेव्हा पुढं बसल कोण?
हं?
मग
मग आता प्रत्येक टायमाला तर याज मीच फेडीत आहे ना.
गजरे, तू एक काम कर.
मला काहीच काम सांगू नका.
मग का बरं?
हा. प्रत्येक टायमाला आतापर्यंत याज 2 वर्षापासून कोण फेडीत आहे?
तू.
मी, बरोबर ना?
हा हा.
मग ह्या महिन्याचं आहे ना, मला काही मूडच नाही बाई. ह्या महिन्याचं आहे ना याज तुम्ही फेडा ना.
पण त्याची हे काय ट्रॅक्टर कशी फेडायची?
ट्रॅक्टर काय आता ते तो जसं फेडून घेईन तसं फेडून घेईन, मी कशी फेडीते?
हा, पण तू कशी फेडते हे तर सांगशील का नाही?
हम्म? जायचं त्याच्या संघ मध्ये फेडायचं.
म्हणजे
प्रत्येक टायमाला जसं कर्ज घेतलं तशी मॅच याज द्यायचं, जसं कर्ज घेतलं तसं मॅच याज द्यायचं. प्रत्येक टायमाला दर महिन्याची महिन्याला तो येतो, फक्त याजाचीच वसुली करतो.
आणि मग कसं कसं म्हणजे?
खसा खस. हा? आणि मग आज मुद्दल त्याच्यावाले तसंच राहणे. मग एका टायमाला तुम्ही जावा द्यावा याच फेडून.
मी नाही रिकामा लावून आला.
हा?
हा.
का बरं?
मग ते काम माझं नाहीये.
मग लवणं व्हायची तुम्हाला एवढा दाख उभा राहिला का त्याच्यावाला तो व्याजच वसूल करतो नुसतं लवणं होऊन.
हा.
मग मी कवर लवणी होत राहू त्याच्या पुढं?
मग पैसे आहे तर राय.
हा? हा का?
मग
मग कर्ज तर सगळ्यांनीच घेले ना.
हा.
मग प्रत्येक टायमाला मीच का बरं याज देऊ त्याला दर महिन्याचं? एका टायमाला तुम्ही जाणं लवणं व्हायला मग.
अरे पण आम्हाला लावून होऊन करणार काय?
हम्म?
हा. आणि अगं माझं ऐक, तुम्हाला जशी सवय आहे, प्रॅक्टिस आहे, आम्हाला आम्ही अजून त्या रस्त्यानं जायलाच नाही तर जाणार कसं?
म्हणा ना एखाद दिवशी त्याला, आता तो आला का? मग पहिल्यांदा कुठं तर कधीतरी एका टायमाला जर लवणं जर झालं, सवय लागायला काय टाइम लागतो?
म्हणजे तीच जर अभिलाषा रोज जर सही आली तर काय करू?
नाही नाही, त्याला जर तुमची गोडीच तयार झाली तर मी सुटल ना त्या गोष्टीतून.
अगं तू सुटल पण तो
हा? लागलं तर मग याच तुम्ही नील करा, दर महिन्याच याच तुम्ही द्या त्याच्याकडे त्याच्या बरोबर जाऊन, आणि मुद्दल मी फेडी ते अक्क.
ऐक ऐक ऐक,
मग
तो जर आजारी पडला आणि मला देणार तर मग मी काय करणार?
अहो, काय वागा त्या आणि काय बोला त्या बाई.
अगं काय वाग, एक काम कर, त्याचा यायचा टाइम झालाय बरं का.
माया तर लय डोक्याला ताण झालाय बाई.
सांग म्हणा गावाला जायला मी चाललो बरं का.
एवढा धाक उभा राहिला त्याचा.
अरे मग तू आहेस त्या जाती.
जावा. हा बाई, काय डोक्यात.
गजरे, मी आता 4-5 दिवस येणार नाही सावकाराला सांग.
तिकडच जा, सपाटा करा तुमचा वा.
अगं सपाट करील नाही तर टेकड करील, पण तू सांग या एवढं.
मला तर फार कटाळा आलाय बाई.
काय
याच.
या आता घे तिच्याकडून, मी चालू 2-4 दिवस गावाला हा?
बर, चालेल.
बरं का, येऊ का?
फेडतो जाऊ.
हा फेडा.
हेडा त्याला तिला कुठे मीटर बसवेली? हेडा सांगून गेला, तिला कुठे मीटर बसवेली? घ्यायच्या टायमाला किती गोड लागला हातावर डाव.
बरं, मी काय म्हणतो, किती महिन्यात पेटी झाली?
हा म्हणा. हा?
किती महिन्यात?
आता फिडी ते मागच्या महिन्याचं आणि चालू महिन्याचं.
चाल ना मग, काल टाइम कर.
हा चला पुढं आले.
हं? हं?
मला तर फार कटाळा आलाय बाई दर महिन्याची महिन्याला.
आंघोळ बिंघोळ करेल ना?
हा नाही नाही, मी 3 हप्त्यापासून करेलच नाही.
नाही तर आंघोळ बिंघोळ कर.
तुम्ही मागच्या महिन्यात आले होते ना, बस तेवढ्या पुरती तेवढी आंघोळ केली, परत केलीच नाही मी.
हं.
मी म्हणले त्या निमित्ताने तरी सावकार माझ्याजवळ येणार नाही.
नाही, मला चालतंय ना.
का हो सावकार, तुमचं काही मशीन का काही लोखंडाचं आहे का काय?
हं. हं.
तुम्हाला असं काही त्याला काही गंज बिन चढतो का नाही चढत?
नाही चढत, ते उलट वारली होती.
हं? अख्ख्या गावातल्या बाया तुम्ही वापरून घेतल्या, हं?
हं.
काही लाज बीज? हं? अहो आमचे नवरे आमच्या जवळ झोपायला कणार राहते का?
लाज काढायची.
ह्यो काय रोजचाच वैताग.
नाही नाही.
आता लोक तर पहा कमीत कमी, आता लोकांचं काय, आता लोकांना विचारून घेईलच नाहीये.
आता लोकांचा विचार करते, त्या टायमाला पैसे घालतो, लोकांना विचारून आलते का?
आता लोकांनी तुमच्या जवळ लोक बी कांडेचे ना, मी कावा लोकांना लाजते, पण त्या अंगात सारखा झाला ज्ञानाची नाही निदान मनाची.
हम्म.
तिकडं जावा, मध्ये गेल्यावर गंज घ्या तुम्ही वा.
पप्पू दे.
परत खालून सुरुवात केली का वरपर्यंत चाटीतच जाते सारखा त्या अंगात.
चल
हा बाई.
चल ना मग, चांगल्या कामाला का चांगल्या कामाला का
हा ते तुमच्या दृष्टीने चांगलं काम आहे सावकार.
हं? तुमच्या दृष्टीनं.
आता किती बायांचं आज किती बायांचं याज वसूल करून आले सकाळच्या रामपाऱ्या
तो चौथा नंबर.
मावाला बाई.
आणि अजून रेटिंगला 3-4 पडेल माझं.
आजच आहे का त्यांचं बी?
आजच आज हप्त्या म्हणजे महिन्याच्या महिन्याला फिर राहते ना.
आजच आहे. तुमच्या याला काय तुमच्या टायमाला बोकड्या लागला होता काय?
नीट बोल जरा, माझं नाव नको काढू.
नाही नाही, अहो विचारू राहिले मी, विचारू राहिले.
हा, मा बाप ना सारखा बोकड्यात मटा खातो.
हा तो कळपातला बोकड्या नाही का सारखा तुस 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 या शेळीचा वाज घेतला का ती शेळी तिचा घेतला का हिचा हिचा घेतला का तिचा, हिच्यावर तंगडी टाकली की तिच्यावर.
अरे एवढं एवढं वाटतं ना, पैसे देऊन टाक, तुमच्या दारात देणार नाही मी.
हा हा का?
टाक पैसे.
अहो तुम्हाला तुमचे पैसे टाकले तरी तुम्हाला अशी चट लागेल बायांची, तुम्ही चहा प्यायला तरी जाऊन बसा त्या.
चाल नको, उद्या नको करू, चाल.
तुम्ही एवढे सोपे थोडी आहे. चला चला चला, दे आज द्यायचं आणि उद्या द्यायचंच आहे.
नको टाइमपास कर.
चला. हा चला बाई चला.
आज आहे ना चांगलं 2-3 महिन्यात वसूल करू.
हा हा करा ना.
हं?
मागच्या महिन्यात आणि चालू महिन्याचं आहे. 2-4 महिन्याचं वसूल करायला म्हणजे काय कोंबडा कोंबडीचा खेळ आहे काय?
पुढच्या महिन्यात
उतारलं का चढलं, चढलं का उतारलं, उतारलं का चढलं.
लावू का दार लावू?
गेला.
सात आठ ठिकाणी सांगळा काढून येईल तेव्हा हा काय थोडा आता लवकर आवरायचा आहे 5-10 मिनिटातच.
बरं मी काय म्हणतो?
म्हणा ना तुम्ही, म्हणतीच नाही.
नाही नाही, पण काही दुखत नाही ना?
कोणाचं दुःख पडता बाय, आता दुखलं बी नाही बी दुखलं तर काही तुम्हाला सांगून तुम्हाला का काही थोडी त्याच्यावर दया माया येणार आहे.
<laughs> त्याचं काय दया माहिती, ते आपलं कायमचंच आहे ना.
हम्म. हा ना.
हा? बरं आता काय टाइमपास चालला?
हा करा ना चालू मग.
<laughs>
मला कोणची जवानी आली?
लाईट बंद करू का बरी चालू?
हं? तुमच्या मनावर आहे बाई.
हा.
आता तुम्हाला याजच वसूल करायचंय, तुमच्या पद्धतीने करणार आहे ना तुम्ही?
हा, मा पद्धती.
मग मा पद्धतीने थोडी करणार आहे.
नाही नाही, तुझ्या पद्धतीने मी कसं ऐकल?
बरं बरं.
मा पद्धतीने वसूल करणार आहे.
हा मग दुसरा दरवाजा वाजू नका फक्त बाई, त्याचाच दाखव उभा राहतोय मला बाई.
झोप ना खाली आता, कवर बस.
हा झोपते ना बाबा, याजच वसूल करायचंय, झोपते सारखा त्या अंगा सारखा.
या बाय माऊली चौथी पाळी जरा.
ए बाबा असू दे रे बाबा, फक्त 2 मिनिटात आवर.
नाही नाही, मला लई टाइम लागणार.
ते कळलंच मला बी.
हा.
मग 4-5 वेळेस सांगडा निघेले म्हणल्यावर काही.
मी आज आहे ना दोन गोळ्या खाल्ल्या कट.
बरं खाल्लं रे बाबा तू त्याच्यावरच आहे. पाय एका टायमाला ती गोळी ना काळजी लागेल काळजी.
गागू नको रे.
नाही नाही ऐक आ बापरे.
गागत कशाला एवढं?
ऐक आ सावकार, आ सावकार हळूच ना. आ आ आ आ सावकार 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 हळूच. आ ऐक आ सावकार आ ऐक आ आ सावकार, आव सावकार दरवाजा चुकला ना. ऐक आ ई बाई ग आ ऐक बापरे आ आ ऐक आ.
जाऊ दे ना, चुकू दे, पण कुणी कुठेतरी बसू द्या की.
आत्या काय करताय?
काय नाही ग बाई, झोपले.
झोपले?
हा.
आणि हे काय सावकार तुम्ही?
अगं ते व्याज देत होते त्यांचं.
आत्या तुम्हाला झोपतं काय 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 करताय?
अगं ते व्याज असंच घ्या द्यायला लागत बाई, काय सांगू तुला.
आणि सावकार तुम्ही, तुम्हाला काही लाज लज्जा आहे का नाही?
मग व्याज वसूल करतो होतो ना.
व्याज वसूल करतात काय तुम्ही सगळं? काय आत्या
अगं बाई असंच द्यावं लागत याच, काय सांगू तुला.
असंच द्यावं लागतं म्हणजे दर महिने असंच देता का तुम्ही?
मग मग आता काय करू, पैसे नव्हते ते म्हणे याच दे, असं या मार्गाने दे, मग या मार्गाने दिलं बाई.
मला वाटलं का ते माझी सासरी बुवा आहे का काय?
नाही ग बाई
आणि तर माझं सावकार मजा घेतोय मस्त एकदम.
नाही, मी असतो तो ते तिचा नवरा घरात नाही राहत तू
मग कसं राहणार असं बघतील का ते डोळ्याने?
मग पैसे वसूल करतो होतो ना.
बघितलं ना मी किती पैसे वसूल करतात ते.
जाऊ दे आता बाई, तेरी बी चुप आणि मेरी बी चुप, गप बस.
कस काय गप बसू मी? कसं बसू गप सांगा ना.
मग आता काय करू? आता ते पैसे का मी एकटीने गेले होते का बाई? तुलाच लग्नाच्या टायमाला डाक करायचे होते.
कशाला करायचे मग डाग? पैसे नव्हते तर मला काय माहिती तुम्ही असं डाग केलेला आहे म्हणून, नाही तर मी घातलेच नसते कधी.
अगं मग मग चार भावकीने नाव नसते ठुले का?
चार भावकी नाव नसते.
तू मला म्हणले असते तर डाग माय नाही घातली असते ना.
अ नको मला तुमचे डाग. काय तुम्ही
तुम्ही सावकारी असं माझ्या इज्जतीचा पंचनामा केला बाई आता.
लय इज्जत होती माझी सासूची माझ्या नजरेत, सगळी पडाली.
काय काय होतं ते मग? त्याची काय एवढी विजत गेली?
ते म्हणजे
मी काय काय कापून नेली काय?
काय पुणलेली का? तुम्हाला काय पटतं का सावकार?
नाही का तू काय कापून नेली?
अहो कापून न्यायचा काय प्रश्न आला त्याच्यामध्ये? कोण कोणाचे कापून नेते आतापर्यंत आणि कोण कोणाचं तोडून आणते?
मग
बळजबरीच बाई तुमचं वालं.
कुशाल माझ्या समोर माझी सासू मला असे सापडल्यावर मी काय बोलणार? हा
बरं आहे बाय, मी काय म्हणतो, 3 महिन्याचे अजून झाले वसूल, अजून 2 महिन्याचे बाकी.
म्हणजे अजून व्याज वसूल करायचेच का तुम्हाला आता? हा
नाही, उद्या परवा येईल लागलं वसूल करायला, आता नको.
झालं असेल तर निघा मग.
नाही ना, अजून वसूल करावं लागेल ना. होय का अजून एकदा वसूल होय?
तुम्ही तर आता गपची बस बसा बाई, मला इज्जतीचाच पंचनामा झालाय माझ्या डायरेक्ट.
त्या काय होतं ते?
डायरेक्ट मला आता बोलायला जागा नाही काही. हा
आत्या तुमच्या मुलाला माहित पडलं तर काय कसं तुमची इज्जत तरी राहील का?
बरं एक काम कर ना,
गब्बस बाई, त्याला नको काय कळून देऊ.
काय काढून देऊ?
म्हातारपणामध्ये काय मला बट्टा लावू नको बाई.
एक तास कर ना, एक तास बाहेर थांबला ना सर.
आ गप्पा बसा, मी कशाला थांबू एक तास? तुम्ही निघा आमच्या घरात ना. हा तुम्ही कोण आम्हाला बोलायला?
मी व्याज वसूल करायला गेले, व्याज वसूल करायला गेले.
झाला तुमचा व्याज वसूल.
तो सासरा मला पाहून असं लांब लांब पळतो ना.
माझ्या सासऱ्याला पण सांगते ना, थांबा ना, ते आले ना मामा, मामांनाच सांगते तुमचं नाव, बघा ना तुम्ही.
नको बाई, काही सांगत बसू, बस गप.
हा तुम्हीच बघा तुमच्या डोळ्याने मामा काय चालू आहे म्हणून.
सुनबाई काय चाललंय? मग आता व्याज फेडीत असेल ना?
ओ मामा, तुम्हाला काही लाज वाटते का नाही?
हं?
हा मामी वाच फेडते बरोबर आहे, पण त्यांनी माझ्याकडनं व्याज फेडलेलं आहे मागच्या महिन्याचं, त्याचं काय?
आता लाज. हं.
बाई म्हणजे तो पैसे दिलते का मागच्या महिन्यात?
असंच व्याज फेडलं होतं त्यांनी.
आपण
सावकार लाज वाटते का तुम्हाला?
हा
हा म्हणजे माझ्याकडून व्याज वसूल करते, माझ्या सुनाकडून बी.
धरा धरा दोघी बाई.
मला म्हणता
एवढं पाप कुठे फेडणार आहे तुम्ही?
मग तुम्ही तो
तुझ्या सासू सासरूंनी व्याज घेतलेला आहे, व्याज नाही दिलं तर पोलीस स्टेशन मध्ये देणार असं तसं, म्हणून मी तुमचं व्याज फेडलं मागच्या महिन्यात.
मग तो मला तर शब्दभर म्हणायचं ना, तोपर्यंत मी काल येऊन दिली असती ही केस.
म्हणजे
मला काय माहिती हवा एवढा नीच माणूस आहे.
अहो पोरीच्या वयाची ना, तुम्हाला कळायला लागत होतं ना.
अगं तू गावाला झाली होता,
हं?
काय
गावाला झाली 15
आता तुम्हाला मुद्दल तर व्याज तर बाजूलाच, पण मुद्दल देत नाही. हा
असं कुठं असतं का?
काढा
मग
मुद्दल देत नाही.
काढा त्यांना बाहेर काढा.
हं?
हा हा तुम्हाला
निघा बाहेर चला निघा.
पैसे एकदा गेले म्हणजे व्याज दोघी कोण वसूल करतो?
कळतं का? माझ्या सासूला पण तेच.
आणि मागच्या महिन्याचं माझ्या सुनाकडून व्याज गेला असून या महिन्यामध्ये मला हात बाई लावलं मला मला
हा.
जरा शांत शांत.
मला हा मला
जोडा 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 चांगलं.
तुम्ही ना, तुम्ही घरी येऊन यायचं माझ्या घरी येऊन.
मला हं? हं? देतच नाही, जाय निघ.
हा.
निघ, देतच नाही, निघ.
दार उघडा. हाकला, मारा
निघ.
तोंड
हं?
मारा मारा.
दाखवायचं नाही इथे
निघ.
तुम्ही
याच्यानंतर.
निघ.
तोंड दाखवलं ना ना.
निघ, तो तर नरडच दाबील मी आता. हा, निघ.
तुम्ही
मारा लात.
निघ.
निघा, निघ.
अगं तुम्ही नाग अशी यायच्या मागे यायच्या.
निघ.
अगं तुझं घर म्या नावावर करून गेले.
चप्पल कडून माहीत.
हं?
तुझं घर म्या नावावर करून गेले घर.
थांब ग, मला पाहू दे याच्या क. हं? तो मला एक शब्दभर म्हणायचं तर खरी ना का तू बी मागच्या महिन्यामध्ये व्याज दिलं तो म्हणून.
आता कसं सांगू मी तुम्हाला?
हा?
असं सांगू का असं व्याज वसूल केलंय म्हणून त्यांनी?
बाई एकदा सोडून त्यांना 2 महिन्याचं व्याज इतक्याची इतक्या दोनदा वसूल केलं, काय सांगती?
हा, मला सांगितलं 5 महिन्याचं व्याज राहिलंय म्हणून 5 महिन्याचं व्याज वसूल करून गेला तो मागच्या वेळेस.
हम्म.
आणि काय
कुशाल पुढचा दरवाजा सोडून दिला आणि मागचा दरवाजा वाजवीत बसला. काय सांगू तुला, इतका माझ्या डोक्याला शीन झालाय आणि बापे माणसं तर काहीच कामाचे नाही.
काय?
मग बापे माणसं काय करतील?
हा, तरी मी तुम्हाला म्हणले होते, तो चार ठिकाणी तोंड मारून आलाय, तुमची तुम्ही जा आणि आजचे दिवस तुम्ही व्याज द्या म्हणून.
अरे पण आम्ही ती प्रॅक्टिस केलेली नाही.
हम्म.
अहो पण तुम्हाला द्यायला होत नाही तर घेता कशाला मग? हा.
तेव्हा पैसे सगळ्यांकरता गेले मी.
म्हणजे घरातल्या बाया सावकारा पुढं वाकवायच्या, तुम्ही वाका ना.
पण फेडतं सगळ्यांकरता घ्यायला बरोबर आहे, पण फेडतं फक्त बायका आहे ना, त्याचं काय?
पण सावकाराला काही गडी माणसाकडून पैसे वसूल करता येतील का?
का बरं?
कसे काय?
पाहायचं ना वाकून. त्याचा कसा रॉंग नंबर लागला, आता पुढचा दरवाजा वाजवायचा सोडून मागचा वाजवीत बसला का वाचा पाऊन तासापासून.
असं का?
तुमचं पण वाजवलं असतं.
फार अशी गामागर्दी झाली मी. मग तुमचा मागचा दरवाजा काय वाजवता आला नसता काय?
पण आता इथे दोन दरवाजे होते म्हणून
हं? तुम्ही परत फक्त आता तुम्ही ना कर्जाचं नाव काढा, मग पाहते बिलकुल काय यांनी कर्जाचं नाव काढलं की बिलकुल आपण बायांनी पुढाकार घ्यायचा नाही.
हे सगळं तुमच्या मुलाला माहित पडलं तर कसं होईल?
हा,
हा, माझ्याकडनं पण व्याज वसूल केलं, यांच्याकडनं पण केलंय, मग मग काय करायचं सांगा तुम्ही आता? तुमची काही इज्जत राहणार आहे का?
जाऊ दे बाई आता, गप बस, तेरी बी चूप आणि मेरी बी चूप.
आता आहे ना, आता गपची बसून घ्या, जे झालं ते झालं.
हा, लय गोल्पे आहे तो
बर का
काय झालं?
सासरा आहे ना, लय गोल्पे आहे.
मी लय त्यांना चांगला माणूस समजायची, एवढे
हा, मग
गजरे,
घाणेरडे माणूस आहेत ते तर.
लय गोल्पे आहे.
गोलप्या म्हणजे काय ग?
मग
अगं काय बोलते, मी नवरा आहे तो. हो काय?
हम्म.
उपकाराचे नवरे तुम्ही, व्याज ते फेडता ते.
असा बाडखाव नवरा झाका डाल्या करणारा.
आता हे कशाला झाले का?
असा नवरा नकोच बाबा,
हम्म. कर्जाचं डाव हातावर घ्यायचे आणि बायांना वाकवायचं सावकारांखाली.
अगं का नको शहाणपणा करू वय.
नको जास्त नवरे.